कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवीनता विभाग. विषय आहे कौशल्ययुक्त महाराष्ट्र, रोजगारयुक्त महाराष्ट्र. या विभागानं संत गाडगेबाबा स्वच्छता अकादमी, स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय कौशल्य अकादमी, नाविन्यता सोसायटी, औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये अभ्यासक्रम, विविध उपक्रम राबवले आहेत. 434 ITI आणि तांत्रिक शाळांमध्ये संविधान मंदिराची स्थापना केली. या विषयावर आधारित हा चित्ररथ.
कौशल्य भेटल रोजगार, मिळेल आधार कुटुंबाला, नव्या पिढीच्या नव्या स्वप्नाला चला रे देऊ खरा आकार. उद्योजकांची होईल निर्मिती, नवीन वाटा नवीन क्रांती, या देशाच्या प्रगतीमध्ये या मातीतील युवा सोबती, बळ लाभावे कौशल्याला म्हणून शासन उभे पाठीशी माझा महाराष्ट्र.
कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन.
यानंतर येत आहे SRA म्हणजेच झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण यांचा चित्ररथ. या विभागामार्फत शासकीय किंवा खासगी जमिनीवर असलेल्या संरक्षित झोपडपट्टी धारकांचं राहणीमान उंचावण्याकरता पक्की घरं देण्याचं नियोजन केलं जातं. झोपडीधारकांसाठी विकसित केलेल्या ऑनलाईन भाडे व्यवस्थापन प्रणालीला राष्ट्रीय स्तरावरचा प्रतिष्ठित कोच सुवर्ण गौरव पुरस्कार या विभागाला प्राप्त झालाय. पाहूया त्यांचा चित्ररथ.
SRA म्हणजे साथ विश्वासाची, उज्ज्वल मुंबईच्या पुनर्विकासाची. पक्क्या घराचे स्वप्न साकार, हक्काच्या घरांना नवा आकार.